नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. पुण्यामध्ये पालखीचं आगमन झाल्यामुळे रस्ते जे आहेत ते पूर्णपणे आपल्याला काही बंद असल्यामुळे फुलांचे दर तसेच भाजीपाल्याच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. तर आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये कोणत्या शेतमालाचे दर आपल्याला कमी तसेच जास्त झालेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळा तसेच लाल झेंडूचा साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे येते सत्तर रुपयापर्यंत शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर ओल्या शेवंतीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलक्या मालाची देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. पावसाने भिजलेले फुलांची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. फुलडी तसेच ब्लूडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर कलर गुलाबसाठी देखील आपल्याला पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. जिप्सफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफिलासाठी साधारणतः दर जे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके हलके माल जे ते साधारणतः साठ ते सत्तर रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे येते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे येते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे येते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते तीन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण गुलछडीसाठी पाहायला मिळते. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर एका दुसऱ्या वकलसाठी एकवीस रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते थोडेफार वाढलेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालांची देखील आवक पाहायला मिळते. तर मीडियम साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आवक कमी झालीचा परिणाम आपल्याला थोडासा कांद्याच्या दरावरती आज पाहायला मिळते. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक साधारणतः अठरा गाड्यांची आवक आज पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक मार्केटमध्ये कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते साधारणतः अठरा रुपयापर्यंत आग्रा बटाट्यांसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर गाड्यांची आवक कमी पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची वर्दळ जी आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. या ठिकाणी आज दर ही आपल्याला साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तेरा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीर साडे साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तेरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तर विलाती कोथिंबीरसाठी द दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर थोडंसं पावसाचं उघडीप मिळाल्यामुळे दरामध्ये आपल्याला आज सुधारणा पाहायला मिळते. आवकही थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहेत पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला शेपूसाठी दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते सोळा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला मेथीसाठी दर पाहायला मिळतोय. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सोळा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळतोय. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात हिरव्या मिरचीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला होते. हलके माल जे येते सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर भिजलेल्या मिरचींची मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती दोडक्याची आवक झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज दोडक्यासाठी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दोडक्यासाठी पाहायला मिळते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज दोडक्यासाठी पाहायला मिळते. शेवग्याची चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहेत ते थोडेफार स्थिर असताना पाहायला मिळतात.
भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे येते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते दहा रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत काकडीसाठी दर पाहायला होते. तर हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला का काकडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल येते ऐंशी रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला होतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे येते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते तीस रुपयापर्यंत पासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत भेंडीसाठी दर पाहायला होतो. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे येते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे येते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते चाळीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून डांगरसाठी दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः दर जे आहे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरगावसाठी साधारणतः दर जे आहे ते पंच्याहत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील पुणेरगावसाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात.
जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते आठ ते नऊ रुपयापासून देखील आपल्याला कोबीसाठी दर पाहायला मिळतात. फ्लावरची खूप क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मा- मालासाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारण साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलक्या मालांची देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती स्वीटकॉर्नची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बरेच दिवसापासून दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे आहेत ते थोडेसे कमी पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दरामध्ये घसरण आज खरबूजसाठी पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साठ ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी आज पाहायला मिळते.